या पुढील श्लोकात शंकराचार्य म्हणतात, त्वदंबुलीन दीनमीन दिव्य संप्रदायकम कलौमलोग भारहारी सर्वतीर्थनायकम सुमच्छ कच्छ नक्र चक्र चक्रवाक शर्मदे त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. याचा अर्थ नर्मदा मैया जे आहे की तिच्या पाण्यामध्ये राहणारे दीन मीन म्हणजे तिच्या पाण्यामध्ये जे दीन दुबळे मासे देखील राहतात, या माशांना देखील ती मोक्ष प्रदान करते. त्याचबरोबर सुमच्छ कच्छ नक्र चक्र चक्रवाक शर्मदे म्हणजे फक्त माशांना तिच्या पाण्यामध्ये जे कोणी मच्छ कच्छ मासे, कासव, चक्रवा बगळे किंवा कुठलेही जे जलचर आहेत आणि नभचर आहेत, असे जे कोणी नर्मदा मैयाच्या पवित्र पाण्यामध्ये राहतात किंवा मग नर्मदा मैयाच्या पवित्र पाण्याच्या अवतीभोवती वावर करतात, या सगळ्यांना जे आहे ही नर्मदा मैया मोक्ष देण्याचं काम करते. त्यानंतर काय म्हटलं की कलोमलोग भारहारी सर्व तीर्थनायकम म्हणजे नर्मदा मैयेला हे जसं मी पूर्वी सांगितलं की नर्मदा मैयेला सर्व तीर्थ म्हणजे तिच्यामध्ये स्नान केलं तर सर्व तीर्थांच्या स्नानाचं पुण्य जे आहे ते आपल्या पदरी पडतं. आणि त्याचप्रमाणे इथे म्हटलं आहे की सर्व तीर्थनायक म्हणजे सगळ्या तीर्थांमध्ये श्रेष्ठ असं तीर्थ जर कुठलं असेल तर ते नर्मदा मैयेला संबोधलं गेलेलं आहे. आणि असं म्हणतात की गंगेत स्नान, यमुनेत पान आणि नर्मदेचं मात्र दर्शनाने देखील आपलं जे आहे ते पापक्षालन होतं. तर ह्या श्लोकामध्ये हेच सांगितलेलं आहे की तदंबुलीन दीनमीन दिव्य संप्रदायकम कलौमलोग भारहारी सर्व तीर्थनायकम सुमच्छ कच्छ नक्र चक्र चक्रवाक शर्मदे त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. म्हणजे नर्मदा मैया ही माशांना पण मोक्ष म्हणजे आपण तर मानव आहोत, आपल्याला तर मानव देह प्राप्त झालेला आहे आणि ह्या देहाला माहिती देखील आहे की ही जी आहे नर्मदा मैया ही आपल्याला या 64 कोटी योनीतून आपल्याला मुक्ती देण्यासाठी ही नर्मदा मैया इथे उपस्थित आहे आणि आपण त्या त्या गोष्टीचा फायदा घेतला पाहिजे आणि आपण नर्मदा मैयाच्या किनाऱ्यावर जाऊन भक्ती केली पाहिजे. जसं माशांना, कासवांना, चक्रवाक पक्ष्यांना देखील जे आहे मोक्ष प्राप्ती होते, त्याप्रमाणे आपल्याला देखील नर्मदा मैयाच्या तीरावर केलेल्या साधनेने, तपश्चर्येने जे आहे मोक्ष प्राप्ती होऊ शकते, असं या श्लोकामध्ये शंकराचार्यांना सांगायचं आहे.